काँग्रेस कार्यकर्ता ram chavhan पाटील आयोजित dahihandi कार्यक्रमाच्या बॅनरवर आमदार कैलास गोरंट्याल यांचा फोटो नसल्याने चर्चेला उधाण. गोकुळाष्टमी निमित्त काँग्रेस कार्यकर्ते राम विठ्ठलराव चव्हाण पाटील यांनी gautami patil यांचा कार्यक्रम दिनांक 30 ऑगस्ट 2024 रोजी आझाद मैदान येथे आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमाचे बॅनर शहरभर सर्वत्र लागले असून कट्टर कैलास गोरंट्याल समर्थक असलेला काँग्रेसचा कार्यकर्ता ram chavhan याने आमदार कैलास गोरंट्याल यांचा फोटो बॅनरवर न टाकल्याने शहरात आणि कार्यकर्त्यांमध्ये चर्चेला उधाण आले आहे. गोकुळाष्टमी हा सण dahihandi फोडून साजरा करण्यात येतो. अलीकडच्या काळात दहीहंडीचे मोठे मोठे कार्यक्रम आयोजित करण्यात येत आहेत. यामध्ये dahihandi फोडण्यासाठी थर लावणे हा सगळ्यात मोठा रोमांचक व थरारक क्षण असतो. त्याशिवाय डीजे आणि स्टेजवर नृत्यांगना यांचा पथक नृत्य करत असतो, अशी प्रथा पडली आहे. यावर्षी विधानसभेच्या निवडणुका असल्याने काँग्रेसचे कार्यकर्ते राम विठ्ठलराव चव्हाण पाटील यांनी थेट लावणीसाठी प्रसिद्ध असलेल्या gautami patil हिचा कार्यक्रम आयोजित केला आहे. ह्यासाठी gautami patil यांना 4 ते 5 लाख रुपये दिल्याचे बोलले जात आहे. तर स्टेज, साऊंड सिस्टीम, लाईट्स, बसण्याची व्यवस्था यासह अजून 10 ते 15 लाख रुपये खर्च करण्यात येणार असल्याचा अंदाज वर्तवला जात आहे. एवढ्या मोठ्या भव्यदिव्य कार्यक्रमाची लोकांना माहिती मिळावी व त्यांनी कार्यक्रमास आपली उपस्थिती लावावी यासाठी शहरभरात कार्यक्रमाचे बॅनर चौका चौकात लावण्यात आले आहे. या बॅनरवर नवनिर्वाचित खासदार कल्याण काळे, विधान परिषद विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, माजी खासदार चंद्रकांत खैरे, आमदार राजेश टोपे, माजी आमदार चंद्रकांत दानवे, शिवसेना उबाठा गटाचे जिल्हाप्रमुख भास्कर आंबेकर, शिवसेना उबाठा गटाचे हिकमत उढाण, राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगराध्यक्ष बबलू चौधरी, माजी आमदार संतोष सांबरे, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजाभाऊ देशमुख, काँग्रेसचे कार्याध्यक्ष राजेंद्र राख यांचे फोटो टाकण्यात आले आहे. याशिवाय आमदार कैलास गोरंट्याल यांच्या मागेपुढे नेहमी सावलीप्रमाणे राहणाऱ्या छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांचे देखील बॅनरवर फोटो टाकण्यात आले आहे. परजिल्ह्यातील नेत्यांचे फोटो आठवणीनं घेण्यात आले आहेत. परंतु jalna विधानसभेचे विद्यमान आमदार कैलास गोरंट्याल यांचा फोटो बॅनरवर न टाकल्याने चर्चेला उधाण आले आहे. यंदाची विधानसभेची निवडणूक लक्षात घेता छोट्या मोठ्या कार्यक्रमाचे बॅनर विद्यमान आमदार तसेच इच्छुक असलेले उमेदवार लावत आहेत. मतदारांच्या लक्षात राहण्यासाठी कुठल्या ना कुठल्या माध्यमातून प्रसिद्धीत राहण्याचा प्रयत्न करत आहेत. वेळ प्रसंगी पदरमोड करून प्रसिद्धी मिळवून घेण्याचा प्रयत्न करत आहेत. परंतु कैलास गोरंट्याल समर्थक असलेले काँग्रेसचे ram chavhan असे बॅनर शहरात लावून काय संदेश देऊ पाहत आहेत हे तर येणारा काळच सांगेल. आमदार कैलास गोरंट्याल यांचे फोटो नसलेले बॅनर शहरभर झळकत असून या बॅनरमुळे विरोधक आणि काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये चर्चेला उधाण आले आहे.